सिझरियन डिलिव्हरी असेल तर मग अशा वेळेस कोणती वेळ निवडावी, कुठला दिवस उत्तम आहे, कुठला मुहूर्त चांगला आहे, कुठले ग्रह नक्षत्र उत्तम आहेत. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टीचा विचार करून आम्हाला चांगली तारीख द्या, आम्हाला उत्तम वेळ सांगा, मित्रांनो, असं सांगितलं जातं. परंतु मी उत्तम मुहूर्त हा पाहत नाही, अशा वेळेचा पाहत नाही. मला असं वाटतं भगवंतानी जन्म आणि मृत्यू प्रत्येक व्यक्तीचं निर्धारित केलेलं आहे आणि ते त्याच्या कर्मापासून जोडलं गेलेलं आहे. मित्रांनो, कोणताही व्यक्ती जर का जन्म आणि मृत्यूमध्ये हस्तक्षेप करतोय तर तो ज्योतिषी असेल किंवा कोणीही व्यक्ती असेल तर हे उचित मला स्वतःला वाटत नाही, म्हणून मी ह्या गोष्टी सजेस्ट करत नाही. आणि जर का तुमच्या आजूबाजूला देखील अशा गोष्टी होत असतील, तुम्ही पण कोणा आपल्या घरामध्ये जर का सिझरियन डिलिव्हरी असेल, तुम्ही हे सगळं विचार करून करताय, टाइम विचारताय, वेळ विचारताय, डेट विचारताय, तर अशा वेळेस तुम्हाला मी एक सांगतो, त्यावेळेस बऱ्याच अडचणी येतात. जो वेळ तुम्हाला दिला जातो त्यावेळेस नक्कीच प्रॉब्लेम येतात किंवा डेट पुढे मागे पुढे जाते, वेळ ॲक्युरेट येत नाही. म्हणून माझ्या मते ह्या गोष्टी पाहू नका. भगवंताने ज्या गोष्टी निर्धारित केलेल्या आहेत, जो व्यक्ती आपलं कर्म घेऊन येतो त्या व्यक्तीने तो व्यक्ती त्यावेळेस येणार आहे आणि जाणार आहे. मित्रांनो, मनुष्य ना सर्व गोष्टी हँडल करायचा प्रयत्न करतो.